नमस्कार, मी तुमची लाडकी वडापाव गर्ल. आज मी आलेली आहे कुडाळमध्ये आणि कुडाळमध्ये आम्ही भेटणार आहोत एका अशा कोकणी उद्योजकाला ज्यांनी बनवलेले आहेत असे कोकणी पदार्थ जे एक वर्ष टिकतात. तर चला करूया त्यांच्याशी गप्पा. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
मयुरेश अरविंद पुरोहित.
आणि आपल्या फॅक्टरीचं नाव काय आहे?
मयुरेश ॲग्रो प्रोडक्ट विकल्प हा ब्रँड आहे.
सर, मी असं ऐकलं की आपल्याकडे कोकणी पदार्थ एक वर्ष टिकतात.
हो.
तर आपल्याकडे असे काय काय पदार्थ आहेत?
आपल्याकडे जांभूळ पोळी आहे, आंबा पोळी आहे. या आपण जाऊन बघूया. आमच्याकडे हे सगळी प्रॉडक्ट्स आहेत: आंबा पोळी, फणस पोळी, आवळा मुखवास, आवळा कँडी. ही आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, आवळा मुखवास आहे, आवळा कँडी आहे, गोड कोकम आहे.
हे आवळा मुखवास म्हणजे आपल्याच इथे बनतं का?
हो, आपल्याच इथे बनतं. आवळा, आलं आणि पिठी साखर असं मिक्सर करून आपण बनवतो.
पण ते जेवणानंतर वगैरे खायचं की कसं?
जेवणानंतर बडीशोपसारखं खाऊ शकता.
ओके. आणि हे गोड कोकम कशासाठी वापरलं जातं म्हणजे?
पित्तशामक तर ते आहेच, पण प्लस तुम्हाला ऑफ सीझनला गोड कोकम खाण्याचं म्हणजे आंबट गोड खाण्यासाठी म्हणून आहे.
Okay, okay. आणि आपल्याकडे ही आंबापोळी आणि फणसपोळी बनते का?
हो, आंबापोळी, फणसपोळी आपण रेग्युलरली बनवतो, वर्षभर आपल्याकडे उपलब्ध असते.
म्हणजे वर्षभरात कधी पण हवी असेल तर मिळेल?
कधीही मिळू शकते.
बघा मित्रांनो, तुम्हाला वर्षभरात आंबापोळी, फणसपोळी हवी असेल तर ती सरांकडे मिळून जाणार आहे. आणि तसंच गोड कोकम जे पित्ताशयासाठी असतं, म्हणजे पित्त ज्यांना होतं त्यांना सगळ्यात खाण्यासाठी बेस्ट. आपण ट्रॅव्हलिंगमध्ये कुठेही ते यूज करू शकतो. तर मग ते पण तुम्हाला ह्या सरांकडे मिळणार आहे. सर, हे जे ज्यूस आहेत तुमच्याकडे वेगवेगळे फ्लेवरचे, हे कोणकोणते फ्लेवर आहेत?
आपल्याकडे हापूस आंब्याचं सरबत आहे, अमृत कोकम आहे, कैरी पन्ह आहे, आवळा सरबत आहे, आलं लिंबू सरबत आहे.
हे कसं बनवतात म्हणजे?
हे जे अमृत कोकम सरबत आहे, हे आपण एक ग्लास सरबत तयार करण्यासाठी साधारण एक भाग म्हणजे एक वाटीमध्ये सरबत घ्यायचं आणि त्याच्यानंतर 6 वाट्या पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि ढवळून घेतलं की सरबत तयार.
हं. हं.
याच्यामध्ये साखर वगैरे काही घालायची गरज नाही. गार पाणी किंवा गार सोडा काही घालून तुम्ही हे सरबत तयार करू शकता.
म्हणजे सोडा टाकून पण आपण पिऊ शकतो?
हो, सोडा टाकून पण.
मग कोकम सोडा वगैरे तयार होईल.
कोकम सोडा तयार होतो.
वॉव! भारी. आणि हे पण प्रोडक्ट आपल्याकडे वर्षभर मिळत असतात?
ही पण सगळी प्रॉडक्ट वर्षभर मिळतात.
आणि ह्याची म्हणजे किती महिने हे टिकतात?
हे एक वर्ष टिकतं सगळंच.
हे पण एक वर्ष टिकतात.
हो, बाहेर फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही.
वाह! बघा मित्रांनो, यांच्याकडे सिरपमध्ये खूप जास्त व्हरायटीज आहेत. म्हणजे 5 व्हरायटी तरी तुम्हाला आहे. जसं तुम्हाला आवडेल तसं. हापूस आंब्याचा आहे, कोकमचा आहे, ज्यांना कोकमाचं आवडतं, कैरी पन्ना आहे, गरमीमध्ये सगळ्यात बेस्ट आहे. आवळा सरबत आहे, जे आपण पित्ताशयासाठी तरी पितोच, पण सगळ्यात बेस्ट असतं आवळा सरबत. आणि आलं लिंबू ज्यांना फ्लेवरमध्ये पियायचं असेल त्यांच्यासाठी एवढ्या सगळ्यात जास्त व्हरायटी सरांकडे अवेलेबल आहेत आणि हे तुम्हाला वर्षाचे 12 महिने मिळणार. बरोबर ना?
बरोबर, हो.
तसंच अजून काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे आहे फणसाची रेडी टू कुक भाजी.
फणसाची रेडी टू कुक भाजी?
हो. ही भाजी चिरलेली शिजवलेलीच आहे, फक्त तुम्हाला फोडणी द्यायची आहे त्याच्यामध्ये आणि फोडणी दिल्यानंतर भाजी तयार होते. अगदी 2 मिनिटाच्या आत ही भाजी तयार होते.
वाह!
भाजी तुम्हाला कशी करायची माहीत नसेल तर त्याची प्रोसिजर मागे दिलेलीच आहे, इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये आहे. आणि ही भाजीसुद्धा वर्षभर टिकते, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. तुम्ही कधीही मागवू शकता, आपण पाठवून देतो.
बघू.
तर मित्रांनो आणि तसेच मैत्रिणींनो, जे कोकणातले असतील त्यांना तर आपल्या फणसाची भाजी माहितीच आहे. लग्नात असू दे नाही तर घरी असू दे, आपण फणसाची भाजी खातोच. ती फणसाची भाजी आता तुम्हाला सीझनल तर मिळेलच खायला, पण तुम्हाला जर ऑफ सीझन हवी असेल तर सरांकडे रेडी टू कुक आहे आणि बेस्ट आहे हे पॅकेट आणि तुम्हाला फक्त फोडणीला द्यायचं, जशी आपली आई भाजी बनवते तसंच सेम आहे. पण ह्याच्यामध्ये हाफ कुक केलेली असते ना भाजी?
हाफ, हो.
हाफ कुक केलेली असते ही फणसाची भाजी आणि खरंच मी तर ट्राय करणार आहे घरी जाऊन. तसंच आपल्याकडे असं रेडी टू कुकमध्ये अजून कुठली भाजी आहे का?
केळफुलाची भाजी आहे.
केळफुलाची?
केळफूल सोललेलं आहे, त्याच्यानंतर शिजवलेलं आहे, त्याच्यातनं दोरा वगैरे काय साफ करून व्यवस्थित भाजी पॅक केलेली आहे. आता म्हणजे तुम्हाला बाकी काहीच नको करायला, फोडणी घातली की भाजी तयार असं.
म्हणजे तुम्ही केळी खाल्ली असतील, कच्ची केळीची आपण कापं खातो, कधी भजी बनवतो, पण ही कच्च्या केळीच्या फुलाची भाजी आहे, जी कोकणात तर सगळीकडे मिळतं, पण आपण जास्त खाल्ली नाहीये, तर ही नक्की आपण टेस्ट करणार आहोत. आणि बघा किती मस्त आहे. आणि हे पण एक वर्ष राहतं?
हो, हे पण एक वर्ष राहतं.
पण हे कसं ठेवायला लागतं?
नाही, फ्रीजमध्ये नाही नाही, बाहेर ठेवलं तरी राहतं.
फ्रीजमध्ये, फ्रीजच्या बाहेर?
फक्त एकदा पॅकेट ओपन केलं की तुम्हाला लगेच ते संपायला लागेल.
म्हणजे एकदा पॅकेट ओपन केलं तर ते बनवायला लागणार आणि जर नाही वापरलं तर ते आपण फ्रीजच्या बाहेर एक वर्ष ठेवू शकतो.
200 ग्रॅमचं. हो. हो, न ओपन न करता ठेवू शकतो.
बाप रे बाप! एक वर्ष फ्रीजच्या बाहेर. बघा, म्हणजे ह्यांच्याकडे रेडी टू कुकमध्ये दोन्ही भाज्या आहेत आणि फणसाची भाजी आणि तसेच ही केळफुलाची भाजी, दोन्ही भाज्या यांच्याकडे आहेत. हे ह्याचं छोटं पॅकेट आहे का?
हो, 200 ग्रॅमचं छोटं पॅकेट हे दोन माणसांना पुरेसं होतं.
ओके, 200 ग्रॅमचं पण ह्यांच्याकडे पॅकेट आहे हे फणसाच्या भाजीचं आणि तसंच 500 ग्रॅमचं पॅकेट आहे. म्हणजे फॅमिलीमध्ये जर सर्वांना बनवून खायचे असेल तर ही क्वांटिटी पण आणि जास्त आहे भाजीसाठी.
एक तुम्हाला ॲडिशन सांगतो, जर तुम्हाला फणस भाजीमध्ये सांडगी मिरची घालून खाल्ली तरी सुद्धा ती चांगली लागते. सांडगी मिरची आधी तळून घ्यायची आणि मग त्याची फोडणी फणस भाजीला द्यायची.
वॉव!
त्यामुळे हे सुद्धा चांगलं कॉम्बिनेशन तयार होतं.
सांडगी मिरची तर सगळ्यांचा जीव की प्राण आहे. आपण जर कोणाला जेवणाचा कंटाळा आला असेल, आपण ताक नाही तर भात असं काहीतरी खातो, ताकाची कढी, त्याच्यामध्ये पण सगळ्यात बेस्ट आहे आणि फ्राय केल्यावर तर सगळ्यात जबरदस्त लागते, डाळ भात बरोबर सुद्धा. तसंच सरांकडे अजून, सर हे काय आहे?
हे आंब्याचा रस आहे. ॲज अ डेझर्ट म्हणून तुम्ही मँगो पल्प जेवल्यानंतर खाऊ शकता, आमरस पुरी खाऊ शकता किंवा श्रीखंड तुम्हाला तयार केल्यानंतर ते आम्रखंडामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ह्यातला रस श्रीखंडामध्ये घालून आम्रखंड पण तयार करता येऊ शकतो.
मँगो पल्प? वा. ह्याच्यावर लिहिलंय साखर विरहित, म्हणजे साखर नाही टाकत.
अजिबात साखर नाही त्याच्यात.
बघा सरांकडे
म्हणजे जर ज्याला साखर घालायची असेल तर घालून खाऊ शकतात, पण ज्यांना डायबिटीस आहे ते पण हे खाऊ शकतात.
हो. मस्त. आणि हे पण किती म्हणजे एक वर्ष?
हे पण एक वर्ष टिकतं.
हे एक वर्ष टिकतं सरांकडे. विचार करा, हा मँगो पल्प आहे जो आपल्याला सीझनमध्ये मिळतो. आता तर आपला सीझन येणारच आहे, पण त्याआधी जर कोणाला खायची इच्छा होत असेल ना, त्यांनी नक्की सरांकडून हे मँगो पल्पचं पॅकेट मागवा, जे एक वर्ष टिकतं आणि खरंच खूप बेस्ट आहे. ह्याच्यामध्ये शुगर नाहीये, म्हणजे डायबिटीज पर्सन पण इझिली पिऊ शकतो. आपल्याला नाहीतरी आवडतं मँगो पल्प, मला पण खूप आवडतं. पुरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता.
तसंच सर, अजून काही आहे आपल्याकडे?
आपलं आवळाचं जे लोणचं आहे ते जास्त फेमस आहे. त्याच्यानंतर कैरी छुंद आहे. अशी 7 प्रकारची लोणची आपल्याकडे आहेत.
7 प्रकारची लोणची हे सुद्धा इथेच बनतं का?
हो हो.
ओके. लोणच्यामध्ये आपल्याकडे ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहेत. आंब्याचं लोणचं आहे, गोड लिंबाचं लोणचं आहे, तसंच कैरीचं लोणचं आहे, आवळा लोणचं, तिखट लिंबू लोणचं आणि हे मिश्र लोणचं आहे, म्हणजे मिक्स लोणचं आहे, जे माझं सगळ्यात जास्त आवडतीचं आहे. ह्याच्यामध्ये काय काय टाकलं जातं सर?
ह्याच्यामध्ये गाजर, त्याच्यानंतर करवंद, आंबा, आवळा असे सगळे पदार्थ टाकले जातात.
सगळे पदार्थ टाकले जातात. वा, खूप छान आहेत आणि एकदम प्राइस पण एकदम रिझनेबल आहे. पण तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये मागवा, तुमच्या फॅमिली मेंबर्ससाठी, फ्रेंड्स लोकांना द्यायचं असेल तर सगळ्यात बेस्ट पदार्थ तुम्हाला इथे मिळणार आहेत.
आपल्याकडे जांभूळ पोळी हे एक युनिक प्रॉडक्ट आहे. त्याच्यामध्ये आयर्न कंटेंट वाढण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर डायबिटीस असलेले लोकंसुद्धा हे खातात, त्यामुळे त्यांचं शुगर कंट्रोलमध्ये राहते. आणि आंबट गोड जांभळाचा आस्वाद तुम्हाला वर्षभर घेता येतो. ऑफ सीझनमध्ये जांभूळ येण्याची वाट बघायला नको. ह्यातल्या 1-2 स्ट्रीप जरी खाल्ल्या तरी एक जांभूळ खाल्ल्याचं फील तुम्हाला घेता येईल. त्याच्यानंतर आपल्याकडे जांभळाचा ज्यूस आहे विदाऊट शुगर. हा सुद्धा शुगर कंट्रोल होण्यासाठी वापरला जातो. आणि म्हणजे 30 ml juice आणि 30 ml पाणी असं मिक्स करून घ्यायचा असतो. त्याचबरोबर आपल्याकडे जांभूळ बियांची पावडर आहे. ही 1 चमचा गार पाण्यातून किंवा गरम पाण्यातून दुपारी जेवल्यानंतर घेतली तर शुगर कंट्रोलमध्ये राहते.
ही आपल्या इकडे बनते?
हो, ही सगळीच प्रोडक्ट आपल्याकडे बनतात.
वा, जांभूळ पोळी सकट जांभळाच्या बियाची पावडर सुद्धा यांच्याकडे बनते. तुम्ही बघू शकतात, एवढी बेस्ट आहे आणि ती पण डायबिटीसवाल्यांसाठी सगळ्यात भारी. आणि जर जांभूळ खायचं मन होत असेल तर मग जांभूळ पोळी का नाही, एवढी बेस्ट जांभूळ पोळी यांच्याकडे मिळते. मी तर तुम्हाला त्यांचे व्हिडिओ दाखवणारच आहे पूर्ण. आणि तसंच त्यांच्याकडे पाचक रस, सर हे काय पाचक रस?
पाचकरस हे आवळा, आलं, लिंबू, ब्लॅक सॉल्ट, रॉक सॉल्ट आणि हिंग अशा सगळ्या पदार्थांनी मिश्रण करून बनतं. त्याच्यात समजा गॅस झाला असेल, अपचन झालं असेल, भरपूर खाणं झालं असेल तर त्याच्यानंतर हा 2 चमचे रस पाण्यात घालून मिक्स करून जर आपण प्यायला तर पोट साफ होतं आणि गॅस वगैरे होत नाही.
ओके, म्हणजे ॲसिडिटीसाठी सगळ्यात बेस्ट आहे.
ॲसिडचा चांगला आहे.
ॲसिडिटीसाठी सगळ्यात बेस्ट आहे हा पाचक रस आणि तो पण तुम्हाला सरांकडे मिळणार आहे. आणि तसंच इथे आवळ्याचा रस सुद्धा आहे, तुम्ही बघू शकतात आवळा ज्यूस. आणि सर हे कोकम आगळ आणि कोकम रस हे खूप वेगवेगळं आहे का?
वेगळं वेगळं आहे. हो हो.
म्हणजे हे कोकम आगळ आंबट असतं का?
हां, हे आंबट असतं. त्याच्यानंतर तुम्ही मच्छी वगैरे तयार करण्यासाठी वापरू शकता, सोलकढी तयार करण्यासाठी वापरू शकता. ह्याच्यात साखर अजिबात नाही आहे, त्यामुळे ह्या सगळ्यासाठी रॉ आहे.
हे एकदम रॉ आहे. हे कोकम रस एकदम रॉ आहे, म्हणजे ज्याला आपण आगळ म्हणतो. आणि हा आगळ खूप गोष्टींमध्ये वापरला जातो, जसं की मच्छीमध्ये वापरला जातो. कोणाला जर पित्त आलं तर तुम्ही हा एक ढाकण पाण्यामध्ये टाकून पियाला तर तुम्हाला पित्त सुद्धा होणार नाही. आणि वरून तुम्ही जर घरी कोणी पाहुणे आले तर तुम्हाला जर बनवायचं असेल तर तुम्ही बनवू पण शकतात, जसे की कोकणी लोक बनवतात रॉ आगळचा म्हणजे कोकम रस, तसं सुद्धा करू शकतात. म्हणजे विचार करा सरांकडे किती जास्त प्रॉडक्ट अवेलेबल आहेत आपल्यासाठी आणि ते पण आपल्याला वर्षाचे 12 महिने मिळणार आहेत, असं नाही की फक्त सीझनमध्ये, आणि ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. की सर, आपल्याला जर ऑर्डर करायची असेल तर आपण कुठल्या नंबरवर ऑर्डर करू शकतो?
हां, माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8275433079. त्या नंबरवरती तुम्ही एकदा हाय पाठवलं की आपल्या प्रॉडक्टची सगळी माहिती कॅटलॉगच्या स्वरूपात पार्टीला पाठवली जाते, ऑटोमॅटिक आहे. त्याच्यानंतर तुम्ही प्रॉडक्ट सिलेक्ट करून ॲड्रेस वगैरे पाठवला की आपण ती ऑर्डर डिस्पॅच करू शकतो पेमेंट आल्यानंतर.
ओके. मिनिमम तरी कितीपर्यंतची आपल्याला ऑर्डर द्यावी लागते?
साधारण 500 किंवा त्यापेक्षा जास्त रुपयाची ऑर्डर असेल तर आम्ही पाठवा, फ्री शिपिंग देतो.
आणि त्याच्यामध्ये मग मला जर वेगवेगळे प्रॉडक्ट हवे असतील तर ते मिळतील का?
हो, तुम्ही कुठलीही प्रॉडक्ट्स सिलेक्ट करू शकता, जसं की आपला जांभूळ ज्यूस, फणस भाजी, सांगी मिरची, एक आवळा लोणचं, पाचक, असं जर सगळं एकत्र मागवलं आणि ते साधारण 500 रुपयापर्यंत त्याची ऑर्डर व्हॅल्यू झाली की आपण ते पाठवू शकतो.
वा, मस्त. सर, जर कोणाला होलसेलमध्ये व्यवसाय करायचा असेल तर आपल्याकडून घेऊ शकतात का?
हो, आपण कमीत कमी एक 10,000 रुपयाची ऑर्डर असेल तर होलसेलसाठी सगळा माल देतो. चांगलं आकर्षक मार्जिन आहे, 20 ते 25% साधारण मार्जिन आहे, त्याच्यामध्ये आपण देऊ शकतो.
सर, आपले प्रोडक्ट फक्त व्हॉट्सअपवरूनच ऑर्डर करू शकतो की अजून कुठले सोर्स आहे जिथून आपण ऑर्डर करू शकतो?
आपण ॲमेझॉनवरती पण आपली सगळी प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत. तुम्ही अभिकल्प जामून चिप्स असं गुगलला सर्च केलं तरी आपल्या प्रॉडक्ट्स तुम्हाला तिथे ॲमेझॉनवरची लिंक मिळेल किंवा व्हॉट्सअपवरनं पण ऑर्डर करू शकता.
जर तुम्हालाही असे बेस्ट प्रोडक्ट मागवायचे असतील ते पण आपल्या कोकणातून, तर नक्की अभिकल्प म्हणजेच मयुरेश सरांना कॉल करा आणि नाहीतर व्हॉट्सअप करा आणि त्यांच्याकडून नक्कीच हे प्रॉडक्ट तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी आणि फॅमिली मेंबरसाठी नक्कीच मागवा, ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. इथे मी माझ्या आवडतीचे कोकणी पदार्थ घेतले, मग तुम्ही कधी ऑर्डर करताय?